तर मित्रांनो, सध्या ना सोशल मीडियावर एकच चर्चा आहे की बिग बॉस बायस्ड आहेत का, बिग बॉस ठराविक सदस्यांना सपोर्ट करतात का, किंवा ठराविक लोकांनाच जर एवढं सपोर्ट करायचं असेल तर ट्रॉफी देऊन टाका वगैरे. आणि मोठा प्रश्न म्हणजे बिग बॉस स्क्रिप्टेड आहे का? तर याच प्रश्नावर आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. या सगळ्याची सुरुवात म्हणजे बिग बॉस या कन्सेप्टची सुरुवात ना 1999 मध्ये नेदरलँड इथे झाली. तेव्हा बिग ब्रदर नावाचा शो प्रसारित झाला, जो जॉन डी मोल यांनी प्रसारित केला होता. तर त्या बिग ब्रदर या शोची कन्सेप्ट अशी होती की 16 जण कंटेस्टंट असतील, त्यांना हाऊसमेट म्हणजे घरातील सदस्य किंवा घरचे असं म्हटलं जाईल. त्यांना एका स्पेशल बांधलेल्या वेगळ्या घरात ठेवण्यात येईल. तेव्हा त्या घरात असताना त्यांचा बाहेरच्या जगाशी काहीच संबंध असणार नाही, त्यांना कुठला कॉन्टॅक्ट ठेवण्याचा अधिकार नाही किंवा त्यांना परमिशन नाही. काही रूल्स सेट केलेले असतील आणि त्या घरात त्यांना टास्क खेळून किंवा काही जे रूल्स असतील ते फॉलो करून राहायचं आहे. आणि एंड पर्यंत एक विजेता असेल त्याला कॅश प्राइज देण्यात येईल. तर हीच कन्सेप्ट बिग ब्रदरच्या शो मधून इंटरनॅशनली पसरण्यात गेली. जगभरात नंतर या शोला रिलेटेड खूप सारे शो बनण्यात आले. त्यानंतर सर्वप्रथम भारतात 2006 साली हिंदी बिग बॉस करण्यात आला. त्याच पाठोपाठ इतर भाषांमध्ये सुद्धा म्हणजे तेलुगू, तमिळ किंवा इतर अजून भाषांमध्ये सुद्धा बिग बॉस आला आणि 2018 मध्ये बिग बॉस मराठी याची सुरुवात झाली. 2018 मध्ये सुरू झालेला बिग बॉस तर गाजलाच, कारण त्यातले जे कंटेस्टंट होते आणि होस्ट महेश मांजरेकरनी केलेला ते तर तुम्हाला माहितीच असेल. त्यानंतर आता चालू झालेला बिग बॉस मराठी सीझन 5, त्यामध्ये जे कंटेस्टंट आहेत ते कंटेस्टंट आहेत ना, ते एक सेलिब्रिटी पण आहेतच, तर त्याबरोबर इन्फ्लुएन्सर पण, म्हणजे जे फेमस इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांचे फॅन फॉलोविंग चांगले आहेत, तर त्यांना सुद्धा बिग बॉस मध्ये आणण्यात आला. आणि मेन म्हणजे ह्यावेळीचा होस्ट रितेश देशमुख आहे, तर त्यामुळे आणि या अतरंगी कंटेस्टंटमुळे बिग बॉसची TRP किंवा प्रसिद्धी खूप टोकाला पोहोचलेली आहे.
तर यावर्षी.
तर या प्रसिद्धीसोबतच थोडे आजकाल बिग बॉस साठी लोक नाराजगी पण व्यक्त करतात की बिग बॉस बायस आहे का, बिग बॉस स्क्रिप्टेड आहे का? तर तसं नाही आहे. आम्ही आर्ट डिरेक्टरचे, कॅस्टिंग डिरेक्टरचे किंवा त्यांच्या टीमचे जेव्हा इंटरव्ह्यू घेतो तेव्हा ती लोक सांगतात की एखाद्या कंटेस्टंटला घेणं किंवा तो बिग बॉसचा घर कसा डेकोर करेल, त्या ह्या वर्षी थीम काय असेल, त्या थीम रिलेटेड घराला बनवणं, किंवा यावर्षी बिग बॉस कसा चालेल, काय लोकांना आणून चालेल, कुठले सेलिब्रिटी असायला हवे, ते कंटेस्टंट असतात ते कोणत्या फील्ड मधून आले असतील, ते कोणत्या फील्ड मधून आले तर बिग बॉस चालेल, किंवा टास्क कसे असतील, रूल काय असतील, त्या थीम रिलेटेडच पुढचे रूल किंवा पुढचे आठवडे असतात ते ठरवले जातात. तर या सर्वावर बिग बॉस विचार करतो आणि हे काम चालतंय. इथपर्यंत बिग बॉसचं काम येऊन थांबतं.
तर त्या कंटेस्टंटना म्हणजे घरात आणण्यापर्यंत बिग बॉस काम करतं. त्या पुढे जाऊन ते कंटेस्टंट घरात कसे वागतात, त्यांचा गेम प्लॅन काय असेल, ते टास्क मध्ये कसे खेळतील किंवा घरात काय वागतील, मतं मांडतील का किंवा कोणाशी दुश्मनी करतील, कोणाशी मैत्री करतील, नातेसंबंध काय असेल, हे सगळं त्या कंटेस्टंटवर डिपेंड असतं. हे सगळं बिग बॉसच्या हातात नसतं की मग त्यांचा संवाद असतो तो स्क्रिप्टेड नसतं. त्यांना टास्क करण्यापर्यंत हे सर्व बिग बॉसचा प्लॅन असतं, पण पुढे जाऊन ते कसे वागतायत हे बिग बॉसच्या हातात नसतं. पण त्यांच्या घरात जे ते इंडिव्हिज्युअल वागतात त्यांच्या पलीकडे बिग बॉसचे काही रूल सेट असतात की त्यांनी कसं वागायला पाहिजे किंवा वागायला नाही, त्यांनी कसे रूल फॉलो करायला पाहिजे, बेसिक बेसिक रूल असतात. तर त्यासाठी म्हणजे ते रूल तोडावे नाही किंवा काहीतरी त्या पलीकडे त्यांनी जाऊन करावं नाही म्हणून वीकली एक होस्ट असतो जो त्यांना वेळोवेळी त्या वीकली ते सांगत असतो की तुम्ही हे हे रूल तोडलात किंवा असे अशा अशा पद्धतीने तुमची वागणूक चुकली, त्यासाठी रितेश देशमुख वीकली येऊन त्यांना समजवतो. तर या सगळ्या गोष्टी भाऊच्या धक्क्यावर तर होतातच. म्हणजे रितेश देशमुख ऑफकोर्स क्लिप बघून येतात, एपिसोड बघून येतात आणि ते ठरवून येतात की आता कोणी कसं वागल्या या आठवड्यात आणि त्यानुसार त्याला कसं ओरडावं की किंवा काय शिक्षा द्यावी. जसं जान्हवीला देण्यात आला, ती जे बोलली ती त्याबद्दल, जसं निक्कीला पण देण्यात आला, ती जेव्हा बापावरून बोलली. आणि आता सध्या घडलेलं प्रकरण तुम्हाला माहितीच आहे, आर्याने एक मूलभूत जो रूल असतो की कोणावर हात उघडू नये तो तो तोडला, तर त्यासाठी बिग बॉसने त्याला शिक्षा दिली. तर हे रूल्स ठरलेले असतात. त्यासोबतच वाईल्ड कार्ड कोण असेल, वाईल्ड कार्डची एंट्री कधी होईल, हे सगळं पण आधीच ठरलेलं आहे. हे सगळं प्रॉपर स्क्रिप्टेड असतं आणि हे सगळं बिग बॉसच्या कंट्रोलमध्ये असतं. तर ओव्हरऑल हा एक असा प्लॅन मध्ये आणि अशा एका कन्सेप्ट मध्ये रन होणारा शो आहे. पण पुढे जाऊन म्हणजे जे कंटेस्टंट घरात वागतात, इंडिव्हिज्युअली वागतात, ते रियालिटी आहे. म्हणजे हा एक रियालिटी बेस सुद्धा आणि काही ठराविक रूलला घेऊन एक रियालिटी शो बेस आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला या शो बद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.